नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत रताळ्याचा चाट. इथे रताळे घेतले आहे 4, यांना स्वच्छ धुवून घेऊया. रताळ्यांना उकडून घेणार आहोत, तर यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि कुकरमध्ये पाणी पण टाकलं आहे. आता यामध्ये रताळे टाकले आहे. कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरला गॅसवर ठेवलं आहे. 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. आता इथे आपले रताळे चांगले उकडले गेले आहे. त्यांना बाहेर काढून थोडं थंड होऊ देऊया. त्यानंतर याचे सालपट अशा प्रकारे मी काढून घेत आहे. सर्व रताळ्याचे सालपट मी काढून घेतले आहे. आता यांना चिरून घेऊया. तर अशा प्रकारे याचे पीसेस करून घेत आहे मी. थंडीत मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात रताळे येतात, तर आपल्याला विचार पडतो आपण रताळ्याचं काय करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा चाट बनवू शकता, खूप मस्त लागतो. आता इथे सर्व रताळ्याचे तुकडे करून घेतले आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकलं आहे. त्यामध्ये तुकडे केलेले रताळे टाकले आहे. यांना चांगलं परतून घ्यायचं आहे. रताळे 2 ते 3 मिनिटात खूप चांगले परतले जातात आणि याचा कलर चेंज होतो तोपर्यंत परतायचं याला. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झाला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. चाटसाठी लागणार आहे सेंधव मीठ, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि लिंबू. परतलेल्या रताळ्यावर टाकत आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला, सेंधव मीठ टाकलं आहे पाव चमचा, जिरा पावडर पाव चमचा टाकली आहे, लिंबू पण पिळून घेत आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं मिक्स केलं आहे. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तयार आहे रताळ्याचं चाट. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.